पेरणीनंतर दहा ते पंधरा दिवसात सोयाबीन पिवळी पडणे, वाढ खुटणे, झाड सक्षम नसणे अशा पद्धतीच्या समस्या शेतकऱ्यांना सोयाबीन पिकामध्ये येत आहेत. तर या सगळ्या समस्यावर अगदी सोप्या भाषेत मार्गदर्शन केलेले डॉक्टर अनंत इंगळे सरांनी, जे विदर्भ विकास शेती संस्थेचे अध्यक्ष आहेत आणि शेतकऱ्यांना उत्तम मार्गदर्शन करतात, तर ते मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत समजून सांगतो. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता सोयाबीन दोन कारणामुळे पिवळी पडते. एक म्हणजे अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे आणि दुसरी म्हणजे येलो मोझॅक व्हायरस, ज्याला आपण पिवळ्या रोग म्हणतो त्याच्यामुळे. आता जर सुरुवातीची अवस्था असेल, पेरणीपासून तर तीस दिवसाच्या अवस्थेमध्ये जर सोयाबीन पिवळी पडली असेल तर ती तुमच्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे त्या ठिकाणी पिवळी पडते. आणि जर फुलांची अवस्था किंवा त्यानंतर सोयाबीन पिवळी पडली असेल, स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे फोटो दिसत असेल, तर मग तो येलो मोझॅक व्हायरस अर्थात पिवळ्या रोग असतो. हे तुम्ही लक्षामध्ये घ्या. आता सुरुवातीची स्थिती आहे आणि सुरुवातीच्या स्थितीमध्ये चुनखड जमिनीमध्ये प्रामुख्यानं सोयाबीन पीक पिवळं पडतं, कारण की त्या ठिकाणी अन्नद्रव्याचा पुरवठा व्यवस्थितरित्या जोपर्यंत पांढऱ्या मुळांची वाढ होत नाही तोपर्यंत सोयाबीनच्या पिकाला होत नाही किंवा इतर पिकांना सुद्धा होत नाही. त्यामुळं त्यातून अन्नद्रव्याचा ऱ्हास झालेला दिसतो. त्या पा-, त्या पानांमधून पानं हे पिवळी पडलेले दिसतात, झाड सूक्ष्म होतं, वाढ खुंटते, जसं तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय अशा पद्धतीनं होतंय. आता अशा प्रकारच्या जमिनीमध्ये जी चुनखड जमीन असते किंवा ज्याच्यामध्ये आपण अयोग्य खताचा वापर केला, मग त्यामुळं अन्नद्रव्य कशातून मिळतात, खतातून मिळतात. आणि जर त्याचा जर वापर कमी असेल तर मग ते पीक पिवळं पडणारच, किंवा त्याचा वापर केला तरी सुद्धा तुमचं पीक पिवळं पडतंय, म्हणजे तुमचं शेत हे चुनखडीयुक्त आहे. आणि मग त्याच्यामुळं काय होतं, त्याला अन्नद्रव्य अपटेक करता येत नाहीत, अन्नद्रव्य त्याला मिळत नाहीत. त्याच्यामुळं काय होतंय की ते पीक पिवळं पडतंय. आणि सुरुवातीला ते पिवळं पडलं आणि एकदा ते मागं पडलं तर मग ते मागच राहतं, त्याला अपेक्षित उत्पादन येत नाही किंवा त्या एकरामध्ये संबंधित जागा तशीच राहते. त्याच्यामुळे एकरी उत्पादनात आपल्याला फटका बसतो. सोयाबीन पिकामध्ये प्रामुख्यानं गंधक, जस्त आणि लोह या अन्नद्रव्यांची त्या ठिकाणी कमतरता असल्यामुळं ते पिवळं पडतं. आता अशा पद्धतीनं अन्नद्रव्याची कमतरता असल्यानं सोयाबीन पिवळं पडलं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, बाजारामध्ये अमोनियम सल्फेट भेटतं, ज्याच्यामध्ये गंधक आणि नत्र या दोन गोष्टी असतात आणि नत्र हे वेगळ्या फॉर्ममध्ये असतं, त्यामुळं पावडर फॉर्ममध्ये असतं. आणि जेव्हा आपण ते घ्यायचं आपल्याला दहा ते पंधरा किलो, त्याच्यासोबत आपल्याला दहा ते पंधरा किलो वीस वीस झिरो तेरा किंवा दहा वीस वीस यापैकी एक खत घ्यायचं आहे, ते मिक्स करायचं आहे. आणि त्यासोबत तुम्हाला एक तर झिंक सल्फेट किंवा फेरस सल्फेट घ्यायचं आहे पाच किलोची बॅग. जर ते तुम्हाला मिळालं नाही तर मग ऑल मायक्रोन्युट्रिएंट जे असतात, सर्व प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्याची पाच किलोची बॅग किंवा दहा किलोची बॅग ती तुम्हाला घ्यायची आहे. आणि हे तीन तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि त्या संबंधित जागेवर त्या ठिकाणी हातानं फेकायचं आहे. आणि हे फेकत असताना जमिनीमध्ये ओलावा असणं गरजेचं आहे. जर जमिनीमध्ये ओलावा नसेल तर ते खत त्या पिकाला लागणार नाही, ते पिवळं हिरवं होणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला खत फेकून उपाययोजना करायची आहे. त्यानंतर तुम्ही जी फवारणी घेता त्या फवारणीमध्ये तुम्हाला एकोणीस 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 हे विद्राव्य खत शंभर ग्रॅम, अमोनियम सल्फेट हे पंचवीस ते तीस ग्रॅम, जे तुम्ही फेकता अमोनियम सल्फेट तेच पंचवीस ते तीस ग्रॅम या टाकीमध्ये टाकायचं. त्यानंतर झिंक चिलेटेड म्हणजे ज्याच्यामध्ये झिंक आहे ते चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट घ्यायचंय तुम्हाला वीस ते तीस ग्रॅम किंवा वीस ते तीस मिली. जर ते नसलं तर मग ऑल मायक्रोन्युट्रिएंट भेटतात बाजारामध्ये, ते तुम्हाला घ्यायचंय वीस ते तीस ग्रॅम त्याच्यामध्ये, आणि एखादा अमायनो ऍसिड असलेलं टॉनिक तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचंय. अशा पद्धतीनं तुम्हाला या सगळ्याचा हे करता येईल आणि तुमचं संबंधित क्षेत्र पिवळं झालेलं ते हिरवं करता येईल. आता इथं कशामुळे पडतं आणि त्या कुठली कमतरता पडते आणि ती कमतरता भरून निघण्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगितलेलं आहे. अनेक लोक कमेंट्स करतात की इतका खर्च केल्यानं शेती परवडेल का, परंतु मग संबंधित ठिकाणी पिवळं झालेलं त्याला शेंगाच लागणार नाही, उत्पादनच देणार नाही, तर त्यासाठी अशा पद्धतीचं हे करावंच लागेल. अमोनियम सल्फेट तरी तुम्हाला त्या ठिकाणी फेकावं लागेल हिरवं करण्यासाठी. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.